मळले, डाळ दळून आणली काल. हे बघा, मस्त पीठ मळून घेतले. चला, आज शेव बनवूया, लाडू करू लाडू. या शेवग्यात भरून आपण शेव पाडायची. चला, आज लाईव्ह लाडू. हे बघा, कढईत तेल ठेवलंय तापायला. तापलं का आपण बघूया थोडंसं टाकून. चला, आता तेल तापलंय आपलं. काय बघा.
काय?
काय आहे माग?
काय?
खा ना मग.
तुम्ही ते. बदल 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 नाही बदल.
तू गप बस.
बदल.
चुप बस.
बदल ते बघायचंय.
असल्या शेवग्यात लय बसतं बरं का. दोन गाणे तरी होत्यात पुरे. पटकन उरकत असल्या शेवग्याने. त्याला तेल तापले आपलं चांगलं. आवाज वाढवलेला आहे का? हाय. लाईक डन, धन्यवाद. नमस्कार काकू. नमस्कार मानसी, नमस्कार.
काय बनवताय आज? ना शेवचे लाडू बनवते. शेवचे लाडू बनवते, शेवचे लाडू. माय ओ, तुम्ही बोलत नाही माझ्या संग. रोहिदास दादा, बोलते ना, काम चालू आहे. शी कुठे? शी दे, झारा दे. बोल. तर वावशी शेव लाडू, हा शेव लाडू बनवते आज, शेव लाडू.
हे काय आहे?
शेव आहे.
शेव.
काढायला काय?
मला द्या ना शेव.
शेव लाडू आज, शेव लाडू लाईव्ह.
शेव लाडू.
बोला की रोहिदास दादा.
शेव लाडू द्या ना.
बोला, झाला का चहा पाणी नाश्ता?
मम्मी, मला शेव लाडू
मानसी हाय.
अजून बनवायचं.
हाय माधव काकू. कुठे आहेस तू? आहे मी इथंच. कोण, मानसी का? कशा काकू? मी मस्त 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 आहे मी. हे बघा, अशी शेव पाडायची आणि आपल्याला आता लाडू बनवायचे याचे चुरून. अगं बाई, जरासं बोलत राहा आमच्या संग बी. हो, बोलते ना. 2-3 दिवसांनी आली. तुमच्या लाईव्हला बरं नव्हतं हो का?
माऊली.
हा.
हा.
आम्हाला बी द्या की खायला कसं. हो, या की खायला या.
आणि आजकाल
रेसिपी सांगा ना काकू.
नाही, हात वर.
हा, लाडू बनवते लाडू. या, शेवचे लाडू, शेवचे लाडू बनवते.
ए, ती नाही, दुसरा.
पांढरं आहे.
तुला ऐका येतं ना? पांढरं कशाला घेतोय?
पांढरं नाही.
राहू दे.
ही.
हा, तसला अजून.
असं.
हा, अजून दोन आण तसलं.
दोन्ही पण आपला शांतता.
हम्म. हम्म. आण पाठीशी.
नाही त्या.
ती नाही र.
ते चालतच आहे.
तुला ऐका येत नाही का?
मला येतं.
आण ती दुसऱ्या हातात घेतला मगाशी.
ही.
आण.
दोन्ही का? हे अजून.
हा, आण दोन बाजूला.
हे.
ती नको.
हा?
ती ठेव तिथं.
खायला. हा.
खायला नाही.
का? दात केलंय. येतंय.
काय तर तू उद्योग वाढवल बर का.
गेला तर उडेल की. तो तिकडं एक गेला दरवाजापाशी. हातात आणून दे माझ्या हातात. बस गप.
हे एवढे बाळा.
गप ना. हात कसं करावं ते उठीत ना. उठ जा तिकडे खेळायला.
करू का बंद? बंद करू का?
करा. अरे, काय चाललंय तुझं माव?
ते ते
शी लागल सारखी तुला.
ते ते ते
रुमाल घे.
ते ते करू.